या। जे भी शिंदे, भी ये पाता। भी वाल मी जे प्रकरणाचं शिंदे आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियुक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे ते जे काही आमचे बुद्धे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काही स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा अट्रॉसिटीचा जे काही गुन्हा आहे त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हाईस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी आहे त्यांचं म्हणणं त्याबद्दल त्यांचं मी तेच सांगतोय तुम्हाला अजून सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे या आरोपीच तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे दहा वर्षाची शिक्षा जी आहे सात वर्षाची तरतूद आहे त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी पण तुम्ही हत्या आणि अट्रॉसिटी सुद्धा संबंध जोडलेला होता जोडल्या नाही तपास जी काय आहे तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिले त्यांचं म्हणणं चौदा दिवसाचा पीसीआर तुम्ही म्हणता पंधरा दिवस पंधरा दिवस पीसीआर मागणी केली होती पंधरा दिवस पीसीआरची मागणी मान्य झाली होती पंधरा कि चौदा काय झालं पंधरा पंधरा सर आपण हत्याच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआरडी संशय आहे का तशा त्याच्या पद्धतीने आपण काही मान्य केली हो तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही फक्त किंवा पंधरा आर मिळाला एवढे झाले डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सरकारी अभिवक्ता माझा माझी नेमणूक आहे परंतु त्या गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि त्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळं शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे बाकी याबद्दल मी काय सांगू एक शेवट सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती